मैदानावरती. जसं फलंदाजी मार्कवरती दिवाळे वॉरियर संघाचे
यश आणि प्रितेश.
यश आणि स्ट्रायकर एंडला प्रितेश, नॉन स्ट्रायकर एंडला यश. आणि shlok 8 आपण देखील आपला एक्स्ट्रा प्लेअर पाठवा आमच्यापर्यंत.
प्रितेश आणि कोण? प्रितेश आणि यश. नाम नहीं मालूम आपको? मालूम पूछ के बताओ बस.
पूछ के उधर से रिमार्क दे मेरे को. जस फलंदाजीचा विचार केला तर प्रितेश आहे स्ट्रायकर एंडला, नॉन स्ट्रायकर एंडला यश. एक चांगली जोडी मैदानामध्ये दाखल होते. धुवाधर गोलंदाजाचं नाव कोण टाकते?
हॅलो कयास.
गोलंदाजाचं नाव दुबे.
काय दुबे? विवेक टाकू तुम्ही.
कोण दुबे बोलणार?
दुबे बोलला.
चला गोलंदाजी मार्कवरती विवेक. फलंदाजीसाठी मात्र पहिला चेंडू मात्र सिंगल ढकलण्यामध्ये आलेल. एक धाव मात्र जरूर स्कोअरमध्ये आलो. श्री गणेश होते दिवाला वॉरियर संघाचा. आता मात्र चांगला टोलावून काढला, मात्र एक धाव जरूर भेटेल. एका धाव्याने मात्र धावसंख्या पुढे सरसवते. धावसंख्या जाऊन बसते 2च्या घरामध्ये. आता मात्र चांगली सुरुवात मात्र दिवाळे संघाचा प्रितेश करून देतो. चांगली फलंदाजी मात्र त्याच्या माध्यमातून तरी पाहतोय आपण. इथं मात्र प्रितेश आणि विवेक. आता मात्र बॉलचा विचार केला तर यस चेंडू डेड चेंडू, यस डेड बॉल मात्र इथं डॉट चेंडू. ओके ओके डॉट डेलिबेट मात्र इथं पाहतोय आपण. चांगली गोलंदाजी मात्र इथं मात्र चांगली गोलंदाजी सातत्याने गोला फेक अशा पद्धतीची गोलंदाजी. आगीचे गोले ज्या पद्धतीने फेकले जातात त्या पद्धतीने मात्र इथं बॉलर चांगली बॉलिंग करतोय, मात्र इथं बीट करतोय पूर्णपणे फलंदाजाला. मात्र इथं नकारात्मक नो बॉलचा इशारा येतोय. या नो बॉलने मात्र धावसंख्येमध्ये जरूर वाढवेल. धावसंख्या जाऊन पोहोचते 3च्या घरामध्ये. इथं मात्र सरळ मैदानाच्या बाहेर चेंडू जातोय, मात्र इथं विकेटची पतन होते. पहिला हादरा, विकेट नंबर 1 डीजे.
अरे ये सब हटा रे, सावर की घड़ा चल अपना चला चल अपना चला चल दे.
जसं नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होते कुलदीप.
1 2 3 last ball, last ball.
शेवटचा चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातील. चांगली गोलंदाजी मात्र इथं विकेट देखील घेतली गेली आहे. इथं मात्र टाकलेला चेंडू पुन्हा एकदा मात्र सरळ डी झोन मध्ये जातो चेंडू, मात्र एक धाव जरूर भेटेल. एका धावेने मात्र पहिला षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 4. डीजे. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. बॉलरचं नाव बाळा. इथं मात्र चांगली ॲक्शन आणि चांगल्या ॲक्शनचा मात्र एक तर मात्र चांगली फलंदाजी देखील. एक धाव जरूर स्कोअरमध्ये ॲड होईल. यश मात्र स्ट्रायकर एंडला येतो आणि एक धाव मात्र ढकलली जाते त्यांच्या माध्यमातून. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या 5. आता मात्र बॉलरची जर ॲक्शन पाहिली तर एक चांगली चांगली ॲक्शन आणि चांगल्या ॲक्शनचा फायदा मात्र जरूर तो घेतो. टप्प्यावरती बॉल टाकतो. चांगली गोलंदाजी मात्र फलंदाजी देखील चांगली साकारावी लागेल. मात्र इथं पाहूया काय करतोय. मात्र इथं नकारात्मक वाईट चेंडूचा इशारा होते पंचांकडनं. या वाईट चेंडूनंतर मात्र धावसंख्येमध्ये भर होते. धावसंख्या 1 वाढते, धावसंख्या आकार घेते, उकार घेते आणि चांगल्या पद्धतीने मात्र खेळून काढला जातो चेंडू. इथं मात्र वाईट चेंडूचा भरणा जर पाहिला आपण तर खूप साऱ्या टेन्शन्स वाढतील गोलंदाजी या डिपार्टमेंटमध्ये. आणि मात्र जर फलंदाजांचा विचार केला तर ते देखील चांगल्या पद्धतीने धावसंख्या उभारण्यामध्ये यशस्वी होतील. इथं मात्र एक धाव जरूर ढकलली जाते. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसावते. धावसंख्या जाऊन पोहोचते 6, 6 रन, 7 धावा, 7 धावा झालेल्या आहेत आतापर्यंत आणि एक विकेट देखील. चांगली गोलंदाजी मात्र इथं सातत्याने आपण गोलंदाज बाला. इथं मात्र चांगला चेंडू, दिशा दिली आणि मात्र सरळ डी झोन मध्ये जाते चेंडू. एक धाव जरूर स्कोअर मध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धावसंख्या 8. संत गतीचा क्रिकेट पाहतोय आपण. एकेरी धावेचा मात्र क्रिकेट पाहतोय. एकेरी धावे मात्र कॅल्क्युलेशन करावं लागेल, कारण की 4 षटकात 24 चेंडूमध्ये धावसंख्या उभारावी लागेल. चांगली धावसंख्या उभारल्यानंतर मात्र फलंदाजी टीमला देखील त्या पद्धतीने तशी फलंदाजी करावी लागेल. पाहूया काय करतोय. मात्र इथं चांगली फटकेबाजी करत असताना एक धाव कंप्लीट केली जाते. एका धावेने मात्र चांगली सुरुवात करून देते आणि एक धाव कंप्लीट करत असताना मात्र धावसंख्या 9च्या घरामध्ये जाऊन पोहोचते. अजूनही हा षटक प्रगतीपथावरती. चांगली गोलंदाजी मात्र पाहतोय आपण. अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील या षटकातील. इथं मात्र टाकलेला चेंडू प्लेस करण्यात आली, मात्र इथं मात्र विकेटची पतन होते. रन आउटच्या स्वरूपामध्ये विकेट घेतली जाते. Wicket number 2, back to the pavilion DJ.
आणि दुसरं पण
काय झालं रे? नक्की काय झालं?
नाही, थांब इथं नाही, थांब, आउट दिले काही
नाही, आपण दोघं डिसिजन केलं आहे ना. आऊट दिलं, आऊट आऊट.
आउट दिले आउट.
आउट आहे, आउट आहे.
मी तर बोललोय मग. विकेट क्रमांक 2 मात्र बॅक टू the pavilion. नवीन फलंदाज मात्र मैदानामध्ये दाखल होते चंदन. पाहूया संघासाठी काय निर्णायक भूमिका पार पडते, कारण की जर विचार केला तर चांगली गोलंदाजी सातत्याने आणि मात्र इथं चांगला फटका खेळून काढला, मात्र एक धाव जरूर स्कोअरमध्ये ॲड होईल. एका धावेने मात्र षटक क्रमांक 2 समाप्त होते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 10. डीजे.
अंगान वारा खेळाला.
यस, धन्यवाद, धन्यवाद डीजे. नवीन गोलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय,
विवेक.
तोच आहे ना विवेक. वैयक्तिक दुसरं संघाच्या वतीने तिसरं वैयक्तिक दुसरं षटक हाताळण्यासाठी पाहूया विवेक काय करतोय. चांगली गोलंदाजी केली होती मात्र पहिल्या षटकामध्ये पुन्हा एकदा मात्र त्याला गोलंदाजीसाठी बोलवलं गेलं. इथं मात्र चेंडू टाकलाय, मात्र सरळ बाहेर जातो चेंडू, वाईट चेंडू. वाईट चेंडूने मात्र धावसंख्या वाढते, धावसंख्या जाऊन पोहोचते 11. पुन्हा एकदा चांगला चेंडू, तेवढ्याच चांगला खेळून काढला, परंतु इथं
Not out.
Not आउटचा इशारा होते पंचांकडनं आणि मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. मात्र dot ball, dot ball is a most important bowling साईडसाठी आणि तेवढंच घातक असेल ते फलंदाजीसाठीच, कारण की फलंदाजाचा विचार केला तर एक एक डॉट बॉल खूप महागडं ठरू शकतो, कारण की धावसंख्या उभारायची अजूनही स्कोअर बोर्डमध्ये चांगली धावसंख्या करावी लागेल आणि चांगली धावसंख्या करून मात्र टार्गेट सेट करावा लागेल. परंतु इथं चांगली गोलंदाजी मात्र विवेकच्या माध्यमातून पाहतोय आपण. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू मात्र तेवढा चांगला फटका खेळून काढला, मात्र एक धाव जरूर स्कोअरमध्ये अडवले. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते. धावसंख्या 12, 12 runs, loss of 2 wickets. एक चांगली गोलंदाजी मात्र विवेकच्या माध्यमातून पाहतोय आपण. इथं मात्र वाईट चेंडू, मात्र या वाईट चेंडूने मात्र एक धाव जरूर भेटेल. एका धावेने मात्र धावसंख्या 13, 13 runs, loss of 2 wickets. पुन्हा एकदा विवेक स्ट्रायकर एंडला चंदन, पाहूया काय करतोय संघासाठी. इथं मात्र टाकलेला चेंडू, इथं पुन्हा एकदा तीच दिशाहीन गोलंदाजी, वाईट चेंडूचा भरणाट केला जातो मात्र विवेकच्या माध्यमातून. धावसंख्या 1ने वाढते 14.
14.
इथं मात्र टाकलेला चेंडू चांगला चेंडू, मात्र इथं मात्र कुठेतरी बॅक टू बॅक व्हाईट टाकल्यानंतर मात्र कमबॅक करावं लागेल आणि तो कमबॅक मात्र विवेक करतोय आणि डॉट चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. या डॉट बॉल नंतर मात्र चांगली गोलंदाजी पुन्हा एकदा कमबॅक करून देतोय विवेक. विवेकचा विचार केला तर चांगली गोलंदाजी सातत्याने त्याच्याकडनं केली जाते. इथं मात्र फटका खेळून काढला गेला, एक धाव जरूर भेटली जाईल. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवेल. मात्र आता स्ट्रायकर यांचा जर विचार केला तर धावसंख्या 15 आणि सन्माननीय MD Sabir यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील शिवशंभू मित्रमंडळ तर्फे मात्र सहर्ष सहर्ष स्वागत असेल. या 4 चेंडू, अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील. सन्मान केलं जाईल, स्वागत केलं जाईल आणि इथं मात्र मायेची उबदार शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन इथं स्वागत केलं जाईल. इथं मात्र विकेट गफलत होते, गडबड होते, मात्र रनआउटची संधी आयती आली असताना देखील मात्र ती कुठेतरी मिस झाली आणि मात्र बॅट्समन मात्र सेफ. इथं मात्र मात्र तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू. धावसंख्येचा विचार केला तर 15 धावा धाव फलकावरती. चांगली गोलंदाजी, दर्जेदार गोलंदाजी आतापर्यंत रोखून ठेवण्यामध्ये यशस्वी फलंदाजांना. इथं मात्र टाकलेला चेंडू डेलिवेट, येस, डॉट चेंडू आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 15. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. बॉलर्स नेम यांनाच माहिती नाही एकमेकाला नाव त्यांची. इथं मात्र पहिला चेंडू वाईट चेंडू. बॉलरचं नाव सांगा ना. जयेश. इथं मात्र चांगला फटका टोलावून काढला, परंतु तेवढेच ताकदीचं क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु चांगली रनिंग बिटवीन the wicket देखील diwale warrior संघाकडनं एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धावसंख्या 16. आता मात्र बॅट्समनला मात्र त्याचे मनसुबे साफ करावे लागतील, चांगली फलंदाजी करावी लागेल, चांगले फटके खेळावे लागतील, एकेरी दुहेरी चौकार अशा पद्धतीचे सातत्याने चांगले फटके खेळून काढावे लागतील. आता मात्र चांगला फटका खेळून काढला, परंतु रन आउटच्या स्वरूपाने मात्र विकेट नंबर 3 ची पतन होत आहे.
Batsman
Shailesh.
Shailesh non strike पण.
धावसंख्या 18. चांगली फलंदाजी, चांगला फटका होता, परंतु इथं क्षेत्ररक्षक देखील तेवढं तरबेज आणि चांगली क्षेत्ररक्षणाच्या जोरावर मात्र चांगली फिल्डिंग मात्र इथं मात्र चांगला फटका, पण तेवढ्या ताकदीचं क्षेत्ररक्षण. चांगला फटका खेळून काढला होता, दुसरी धावेचा प्रयत्न केला गेला होता, परंतु रनआउटच्या स्वरूपाने मात्र विकेटची पतन होते. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होते अमोल. फटके चांगले मारले होते, दोन्हीचे दोन्ही चांगले फटके खेळले होते, क्वालिटीवाले फटके होते, परंतु क्षेत्ररक्षणाचा विचार केला तर दर्जेदार क्षेत्ररक्षण, जबरदस्त क्षेत्ररक्षण आणि त्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती मात्र धावा वाचवण्यामध्ये यशस्वी संघ. इथं मात्र पुन्हा एकदा चांगला क्षेत्ररक्षण, परंतु दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जातोय. मात्र इथं 5 विकेट आणि 20 धावा, धाव फलकावरती 20 धावा. अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक असेल या षटकातील, मात्र या चेंडूवरती चौकार मारावा लागेल, धावसंख्या उभारावी लागेल, धावसंख्येचा टार्गेट सेट करावा लागेल. टार्गेट सेट करणारा हा बॉल शेवटचा चेंडू असेल. पाहूया फलंदाज काय करतोय, कारण फलंदाजाचा विचार केला तर चांगले फटके सातत्याने बॅक टू बॅक 3 चेंडूवरती आले, परंतु क्षेत्ररक्षण मात्र दर्जेदार. मात्र पाहूया पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, फलंदाज सज्ज, टाकलेला चेंडू मात्र इथं नो बॉलचा इशारा येते पंचांकडनं. बॉल काउंट होईल आणि मात्र एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावांनी मात्र धावसंख्या 21 आणि 22 धावसंख्येची आवश्यकता असेल shlok 8 या संघाला जिंकण्यासाठी. डीजे
Sandy in the mix.
16 team नाही केले आज.
पुढची मॅच, पुढची मॅच. लास्ट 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 कोण आहे? लास्टचा राऊंड, लास्टचा.
लास्टचा player.
लास्टचा.
Black panther Kalyan.
Black pant.
Shiv Shambhu Mitra Mandal 2.
Black panther Kalyan संघ आणि शिवशंभो मित्रमंडळ 2 अशा दोन्ही संघांनी या पुढच्या राऊंडसाठी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
लास्ट.
पेन का? शिवशंभू 2 पेन संघ आणि ब्लॅक पॅन्थर कल्याण संघ, दोन्ही संघांनी मात्र नाणेफेकीसाठी यायचंय. यस, मॅचला सुरुवात करणार आहोत. गोलंदाज यश. बॅटर्स नेम जर तुमचा आता मला एक प्लेअर द्या ना, मगासपासून आम्ही ओरडून ओरडून नाव विचारण्यापेक्षा तुमच्यातलं एक प्लेअर येऊन जर नाव सांगितलं तर बेटर असेल आमच्यासाठी. shlok 8 संघ. मित्रांनो, जोपर्यंत शेवटचा चेंडू टाकून होत नाही, शेवटची रन होत नाही, तोपर्यंत मॅच कुठलीही संपत नसते. पाहूया येणाऱ्या 24 चेंडू आणि 22 धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती यश. फलंदाजीसाठी मात्र आलेले फलंदाज.
अरे, नाव सांग.
लाला आणि तखर बाला.
जयेश, जयेश, जयेश.
स्ट्रायकर एंडला लाला, नॉन स्ट्रायकर एंडला जयेश. एक धमाकेदार फलंदाजी आणि तेवढीच ताकदीची गोलंदाजी मात्र दिवाले संघाची आपण पाहणार आहोत. येणाऱ्या 24 चेंडूमध्ये 22 धावा. पाहूया काय घडते, काय बिघडते या शिरवणे गावच्या मैदानावरती. चाललेला हा घमासान दिवाले वॉरियर्स विरुद्ध shlok 8 संघ. पाहूया पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज सज्ज, फलंदाज सज्ज. टाकण्यासाठी पहिला चेंडू यश मात्र 22 धावांचा डिफेंड कशा पद्धतीने करतोय येणारा काळ ठरवेल. आता मात्र टाकलेला चेंडू स्लोवर पद्धतीचा चेंडू आणि मात्र त्यावरती मात्र फलंदाज मात्र चतुर आणि दिमागदार फलंदाज बाळा, त्यांनी मात्र एक धाव जरूर काढली. श्री गणेश होतोय shlok 8 संघाचा. एक धावानी खातं उघडलं जातंय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती यश. आता मात्र दिशा गोलंदाजी, खराब गोलंदाजी. 1+1, no ball. इथं मात्र दोन धावा जरूर स्कोअरमध्ये ऍड होतील. जी गरज नाही, ज्या बॉलची गरज नाही, तो बॉल मात्र यशकडनं हाताळला जातोय आणि तो कुठेतरी खराब गोलंदाजीचा नमुना पेश करतोय. यशला जर कमबॅक करून द्यावं लागेल दिवाळे संघाला. दिवाळे संघ देखील चांगल्या ताकदीचा संघ आहे, मात्र कमबॅक करणे इम्पॉर्टंट पार्ट असेल. पाहूया पुन्हा एकदा त्याच पद्धतीने हलवार पद्धतीचा चेंडू आणि त्याच पद्धतीने एक सिंगल ढकलली. चांगला कॅल्क्युलेशन भरलेला क्रिकेट पाहतोय बाळाच्या माध्यमातून, कारण की जरूरत नाही मोठ्या फटक्यांची, एक धाव नक्कीच संघाला उभारी देऊ शकतो. तशा पद्धतीचा क्रिकेट मात्र बाळाच्या माध्यमातून पाहतोय आपण. आतापर्यंत जर स्कोर बोर्डचा विचार केला तर 4 धावा धाव फलकावरती. इथं मात्र नो बॉल, 1+1, 2 धावा ऍड होतील. खराब गोलंदाजी सातत्याने यश कडनं, कुठेतरी मनोबल त्यांचं खचलंय की काय, अशा पद्धतीची गोलंदाजी. मनोबल उंचावावं लागेल, टीमला थोडंसं सपोर्ट द्यावं लागेल, चांगली स्पिरिट द्यावं लागेल, गोलंदाजाला कमबॅक करावं लागेल. फलंदाजाचा विचार केला तर चांगल्या धावा आत्ताच लागलेल्या आहेत, मात्र 6 धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्या गेल्यात. चांगली गोलंदाजी सातत्याने दिवाळी संघाला करावी लागली. तर फुलटॉस पद्धतीचा चेंडू मात्र एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धावसंख्या 7च्या घरामध्ये. अजूनही षटकाचा विचार केला आपण तर 3 चेंडू टाकून झाले, अजूनही 3 चेंडू रिलीज करायचे आहेत. पाहूया 3 चेंडूमध्ये काय घडते काय बिघडते. विकेट काढावी लागेल. चांगली गोलंदाजी सातत्याने दिवाळे संघाला काढवली. इथं मात्र हलवार पद्धतीचा चेंडू, तेवढ्याच ताकदीची फलंदाजी, मात्र स्ट्राईक चेंज करण्यामध्ये कुठेतरी यशस्वी ठरतोय की गोलंदाज. आणि इथं मात्र स्ट्राईक चेंज केली जाते. नॉन स्ट्रायकर मात्र स्ट्रायकर एंडवरती जाईल आता मात्र जयेश आणि नॉन स्ट्रायकर एंडवरती येईल बाळा. मात्र गोलंदाज मात्र जय यश, सॉरी यश, चांगली गोलंदाजी करावी लागेल. अजूनही 2 चेंडू रिलीज करायचे आहेत त्याला. इथं मात्र पुन्हा एकदा ढकलली गेली. एक धाव जरूर भेटेल. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते. धावसंख्या 9, 9 विदाऊट लॉस. 22 धावांचा एक छोटासा मापक आव्हान आणि तो आव्हान पेलण्यासाठी मात्र फलंदाज चांगल्या पद्धतीने कॅल्क्युलेशन टेक्निकल क्रिकेट खेळतात आणि सिंगल एकेरी धाव दुहेरी धाव त्या पद्धतीने मात्र चांगला फटका खेळून काढला. इथं मात्र एक धाव जरूर कंप्लीट केली जाते. एका धावेने मात्र षटक क्रमांक 1 समाप्त होतो. एक पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 10. डीजे. आता मात्र समीकरण पूर्णपणे बदलतोय. 10 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर लागल्यानंतर मात्र 18 चेंडू आणि 12 धावा. कुठेतरी हलवर पद्धतीचं आव्हान, विकेट्स देखील पडत नाहीयेत. चांगली बॅटिंग मात्र shlok 8 संघ करताना पाहतोय आपण. गोलंदाज मात्र प्रितेश, पाहूया प्रितेश संघासाठी काय करतोय. इथं मात्र सोडून दिला चेंडू, इथं मात्र वाईट चेंडू. एक धाव मात्र स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र धाव संख्या पुढे सरसवते. धाव संख्या जाऊन पोहोचते 11, 11 विदाऊट लॉस. चांगली फलंदाजी, चांगला क्रिकेट, चांगला शॉट कव्हर्सच्या दिशेने खेळून काढला आणि सिंगल मात्र जरूर भेटेल. या सिंगल नंतर मात्र धावसंख्या पुढे सरसवते. धावसंख्या 12. अतिशय चांगली फलंदाजी, टेक्निकल क्रिकेटच्या गरज आहे क्रिकेटची, जिथं जेवढ्या धावा पाहिजे तेवढ्याच धावांचा खेळ मात्र फलंदाजांकडनं केला जातोय. चांगली फलंदाजी मात्र आपण पाहतोय आपण. इथं मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं एक सिंगल मात्र जयेशच्या माध्यमातून. जयेश देखील कॅल्क्युलेशन क्रिकेट खेळतो, बाला देखील चांगला क्रिकेट खेळतो. दोघांकडनं मात्र बॅटिंगचा विचार केला तर चांगली बॅटिंग मात्र दिवाळे संघ कुठेतरी हतबल झालेला दिसतोय. कारण की गोलंदाजीचा विचार केला तर डॉट चेंडू मात्र येताना कुठे दिसत नाही, विकेट येताना दिसत नाही, मात्र सिंगल ढकलली जाते. सातत्याने सिंगल काढल्या जातात आणि सिंगलचा भरणा मात्र चांगल्या पद्धतीने सेट केला जातो. 14 धावा धाव फलकावरती लागल्या जातात. अजूनही एकही डॉट चेंडू मात्र येताना दिसत नाही. डॉट चेंडू मात्र कुठेतरी भरारी देऊ शकतो संघाला, परंतु चांगला क्रिकेट इथं मात्र डॉट चेंडू, मी म्हटलं होतं डॉट चेंडू मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट, कारण की टाळ्या जर स्वतःच्या जर प्लेयर्सचा मनोबल उंचावलं तेव्हा जाऊन कुठेतरी आपण कमबॅक करू शकतो. तुम्हाला कमबॅक करायचं असेल तर स्वतःवरती विश्वास दाखवावा लागेल. स्वतः म्हणून विश्वास दाखवून त्यानंतर स्वतः चार्ज घ्यावा लागेल. गोलंदाजाला स्वतः फिल्डिंग सेट करावी लागेल, चांगले बॉल टाकावे लागतील, चांगले बॉल रिलीज करावे लागतील. पाहूया गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज प्रितेश काय करतोय, मात्र फलंदाज जयेश आता मात्र दिशाहीन गोलंदाजी. वाईट चेंडू, पंचांकडनं इशारा येतोय. वाईट नंतर मात्र धावसंख्या वाढते, धावसंख्या 15, 15 विदाऊट लॉस. चांगली फलंदाजी मात्र इथं ओपनिंग आलेली सलामीला आलेली जोडी मात्र चांगली फलंदाजी करतोय. ज्या फटक्यांची गरज आहे तेवढेच मोजके फटके खेळले जातात. व्यवस्थितपणा आणि चांगला एकदम परफेक्ट कॅल्क्युलेशन भरलेला क्रिकेट आपण पाहतोय shlok 8 संघाकडनं चांगली फलंदाजी. इथं पुन्हा एकदा एक धाव मात्र जरूर, जेवढ्या धावा हव्यात तेवढ्याच धावा मात्र केल्या जातात आणि 16 धावा मात्र धावफलकावरती. अजून इथून जर पुढे विचार केला तर 6 धावांची आवश्यकता असेल मॅच जिंकण्यासाठी. पाहूया काय घडतंय. आता मात्र टाकलेला चेंडू तेवढा चांगला क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडूची सांगता होते. षटक क्रमांक 2 मात्र समाप्त होते. 2 षटकाचे समाप्त. धन्यवाद डीजे. चांगला संगीत त्यांच्या माध्यमातून देखील ऐकतोय आपण. आता मात्र कॅल्क्युलेशन पूर्ण चेंज होते. 12 चेंडू 6 धावा. टाकलेला चेंडू पहिल्या चेंडूवरती चांगला फटका, चौकार.
बघू दे.
शैलेश यांच्या पहिल्या चेंडूवरती मात्र घनाघाती प्रहार केला जातोय, चौकार मारला जातोय. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डॉट होते चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. अजूनही इथून पुढे 10 चेंडू आणि 2 धावांचा खेळ मात्र शिल्लक असेल. औपचारिकता मात्र फलंदाजी टीमकडनं आपण पाहतोय, कारण की 10 चेंडू आणि 2 धावा. इथं मात्र चांगला क्षेत्ररक्षण, डॉट चेंडू, निर्धाव चेंडू, 2 धाव्यांसाठी मात्र फलंदाजाला कुठेतरी जखडून ठेवलंय, आकडून ठेवलंय, पकडून ठेवलंय आणि डॉट चेंडू सातत्याने. इथं मात्र चांगला फटका मात्र विनिंग होतोय, विनिंग शॉट मात्र जिंकलेल्या संघाचे खूप खूप अभिनंदन.
लालही.
अरे हो.